शिवराय मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा एकादत एक बैल हिंदकेसरी मैदान विरकरवाडी या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंदकेसरी बकासुर आणि कार्तिक नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि कार्तिक हे गट क्रमांक 21मध्ये गटपास झाले होते व सेमीसाठी आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती आपल्याला बकासुर आणि कार्तिकची गाडी पळताना दिसणार आहे. मित्रांनो, त्या सेमीमध्ये आपल्याला शेवाळ्याबा यांच्या पाखऱ्या आणि कंदूरच्या राजाची गाडीसुद्धा पळताना दिसणार आहे. मित्रांनो, पाखऱ्या आणि राजा हे गट क्रमांक 18मध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले होते. तर मित्रांनो, आता सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7वरती आपल्याला पाखऱ्या आणि कंदूरचा राजा पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद.